राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
काल मी ह्याच वेळेला सरकारी घाटावर आलेलो होतो, त्यावेळेला पाणी पातळी 20 फूट फक्त होती आणि आत्ता ती 36 फुटावर गेलेली आहे. म्हणजे गेल्या 24 तासामध्ये 16 फूट वाढलेली आहे. अशा पद्धतीने जर का पाणी वाढत राहिलं तर दुपारी 4 ते 5 वाजेपर्यंत 40-42 फुटापर्यंत जाण्याची शक्यता असल्यामुळं आज सकाळी मी आणि आयुक्त साहेबांनी मगरमच्छ कॉलनीला भेट दिली आणि तिथल्या लोकांना तिथून बाहेर काढायची व्यवस्था मी केलेली आहे. आत्तापासून आपण ज्या मागं लागलो होतो, संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ती सगळी आपण लोक बाहेर काढू शकू. त्यांना सगळ्यांना निवारा केंद्रामध्ये हलवलेलं आहे किंवा काही लोक आपल्या नातेवाईकांकडे गेले आहेत. त्यांची जनावरांचा मोठा विषय, तो जनावर पण आता आपण बाहेर काढतोय आणि ते मार्केटयार्डामध्ये आणि वैरणामध्ये आपण शिफ्ट करायला लागलोय. जनावरही काढणं महत्वाचं आहे त्या भागातील, भरपूर जनावर त्या भागामध्ये आहेत. आणि आता आम्ही या अरविंद पुलापाशी जी 36ची पातळी आहे कदाचित 4-5 वाजेपर्यंत 40-42 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तेव्हा नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावा आणि प्रशासनाने जे काही तुम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आपण पालन करावं एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आता मी आयुर्वेदिक पुलाजवळ आहे. काल बरोबर ह्या वेळेला जेव्हा मी या ठिकाणी आलेलो होतो त्यावेळेला पाणी पातळी 20 फूट होती. आज 24 तासामध्ये ती 36 फूट झालेली आहे. म्हणजे 24 तासामध्ये 16 फुटाची वाढ आहे. कदाचित संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत ती पातळी 40 ते 42 फुटापर्यंत जाणार आहे. मगरमच्छ कॉलनीमध्ये सकाळी जाऊन आलो आणि तिथल्या सगळ्या गल्ल्या आपण आता रिकाम्या करायला लागलेलो आहे. तिथल्या लोकांना चांगल्या जागेला हलवून तिथे जनावरही बाहेर काढायला लागलो आपण. अशा तऱ्हेनं आपण प्रशासनाला सगळ्यांनी मदत करावी, प्रशासन सांगेल त्याप्रमाणे ऐकावं आणि घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करावं एवढीच आपल्या सर्वांना विनंती.